अमृत वृक्ष आपल्या दारी योजने अंतर्गत मदरसा फलाह दारैन येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक बोरसे यांच्या हस्ते वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. केंद्र शासनाच्या एक पेड माँ के नाम या योजनेच्या निमित्ताने राज्यात अमृत वृक्ष आपल्या दारी ही मोहीम धुळे जिल्हा प्रशासनाच्या वतीने राबविण्यात येत आहे. याचेच एक भाग म्हणून धुळे शहरातील मुजाहिद मिल्लत नगर परिसरात असलेल्या मदरसा फलाह दारैन येथे धुळे चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन तसेच मदरसा फलाह दारैन यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या वृक्षारोपण कार्यक्रमाचा शुभारंभ चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बोरसे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्त्यासह परिसरातील नागरिक, मदरसा फलाह दारैन या संस्थेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, धर्मगुरू उपस्थित होते. पर्यावरण आणि त्याचे संवर्धन ही काळाची गरज असून निसर्गाचा समतोल राखण्यासाठी वृक्ष लागवड आणि त्याची जोपासना हा एकमेव पर्याय आपल्या समोर आहे, असे प्रतिपादन चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बोरसे यांनी यावेळी केले. वृक्षारोपण ही काळाची गरज आहे, यात शंकाच नाही. पण वृक्षारोपणासह वृक्षसंवर्धन हे अत्यंत महत्त्वाचे आहे. हीच महत्त्वाची बाब लक्षात घेऊन मदरसा फलाह दारैन याचे धर्मगुरू मुफ्ती कासिम जिलानी यांनी जास्तीत जास्त वृक्षारोपण करण्याचे आवाहन धुळेकर नागरिकांना केले आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार. चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनकडनं अ, एक कार्यक्रम अ, इथं मदरशामध्ये आम्ही केलेला आहे वृक्षारोपणाचा. जे आता या पावसाळ्यामध्ये अ, धुळे पोलीस यांनी एक मोहीम राबवलेली आहे की प्रत्येक ठिकाणी वृक्षारोपण करायचं आहे. प्रत्येक पोलीस स्टेशनच्या अंतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात येत आहे. तरी चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनतर्फे आम्ही या मदरशामध्ये फलाहे दौरान या मदरशामध्ये आम्ही अ, आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे आणि विविध प्रकारचे झाडं आम्ही इथं लावत आहोत. अ, भविष्यात अ, झाडांची गरज आहे, वृक्षारो वृक्षारोपणाची ही काळाची गरज आहे, त्यानुसार आम्ही वृक्षारोपण हे केलेलं आहे.
आज अल्हम्दुलिल्लाह मदरसा फलाह दारैन में हमारे इस इलाके के ए पी आई साहब मोहतरम बोरसे साहब की मौजूदगी में और एडवोकेट ज़ुबैर शेख साहब की मौजूदगी में शजरकारी मुहिम के तौर पर ये प्रोग्राम रखा गया था।
दरख्तों की कितनी ज़रूरत है हम लोग सब जानते हैं और उसके कम होने की वजह से जो नुकसानात और बीमारियां हो रही हैं वो भी हम लोग देख रहे हैं। आज अगर इसके मुतालिक कुछ ठोस कदम नहीं उठाया गया तो मुस्तकबिल में हम सबको बहुत सारे मसाइल से जूझना पड़ेगा और तकलीफ़ों का सामना करना पड़ेगा। इसलिए हम सब की ज़िम्मेदारी है कि शजरकारी मुहिम का हिस्सा बने और हम लोग खुशनसीब हैं कि हमारे लिए दरख्त लगाना दुनिया के फ़ायदे के साथ आखिरत के फ़ायदे का ज़रिया भी है। हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया कि जिसने कोई दरख्त को लगाया इस नीयत से कि उसके साए में कोई बैठेगा या उसका कोई फल खाएगा तो ये उसके लिए सदक़े का सवाब का ज़रिया बनेगा और मरने के बाद भी सवाब जारिया का ज़रिया है। इसलिए हमारी तमाम लोगों से दरख्वास्त है कि घर घर इस मुहिम को बढ़ाकर पौधे लगाएं, दरख्त लगाएं और अपने माहौल को खुशगवार बनाने का हिस्सा बनें। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।